आपण शिरपूरना गुजराती कॉम्प्लेक्समा जे कल्याणी मोबाईल आहे तडे येलेत आणि आपण इंस्टाग्रामवर देखा होतं की कल्याणी मोबाईल काहीतरी चांगला असा ऑफर ग्राहकसाठी लिहिले आणि आपण बी शिरपूर माहिले ते एक सवा व्हिजिट देऊ कल्याणी मोबाईल मा. आणि काय विशेष आहे भाऊ, तर चला आपण देखू काय बरं विशेष. अनिल भाऊ, काय म्हणतास, बरं आहे ना?
एकदम बरं.
काय म्हणतास, काय ऑफर दिलं तुम्ही?
आपण ऑफर अशी दर रविवार, कुठलाही रविवार लिहा.
बरोबर.
500 रुपयांनी, 700 रुपयांनी वस्तू फक्त 300 रुपये.
काय बात करा!
हो.
स्मार्ट वॉच आहे.
स्मार्ट वॉच आहे.
कितला
सिंगल बेल्ट वाली आहे, 300 रुपया मा फक्त.
300 रुपया मा?
हो.
आणि असं जरी आडे दिन ते?
1000, 800 अशी विकतस आम्ही.
असं का बरं?
आता ऑफर दिले.
ऑफर दिले बा.
सेवन बेल्ट वाली वॉच आहे, 1500 मा विकतस.
1500 नी.
आई फक्त तुमले 600 मा भेटेल.
600 मा.
हो.
तर मित्रसोन, आई ऑफर म्हणे मोबाईल मध्ये आणि सुरत आहे म्हणून मी काय म्हणतो, अजून काय काय ॲक्सेसरीज आपल्या?
अजून आपल्याकडे नेक बँड आहे, 800 रुपयांना नेक बँड, फक्त 120 रुपया मा आहे.
काय बात करा!
हो.
खरं?
हो.
असं वाटत
त्यानंतर 700 रुपयांना इयरबड.
हा.
700 रुपयांना इयरबड फक्त 150 रुपया मा आहे.
अरे बापरे, मग कोणी वाट नाही करत, तुम्ही शिरपूर मा राहतस का?
आको ये भाऊ, आको ये. फक्त 20 रुपयाना हेडफोन.
अरे बापरे.
15,000 ना वर तू कोणताही वस्तू लिहा तुम्ही.
बरोबर.
तुमले 10 गिफ्ट चक्क फ्री आहे.
काय काय ते ना मा?
हो, दाखवा तुम्ही.
बरोबर. पहिले आहे ते का?
अम्ब्रेला.
पाणी बॉटल आहे काय?
नाही, अम्ब्रेला आहे, अम्ब्रेला.
अम्ब्रेला आहे.
छत्री.
छत्री आहे. अरे बापरे, अरे पाणी बॉटल का? अरे बापरे, छत्री नाही माहिती का? मला वाटलं पाणी बॉटल आहे.
नाही, छत्री.
देखेले का तुम्ही?
इयरबड.
इयरबड.
जो 700 रुपयाना तो पण फ्री.
नाही, माई ऑफर 15 ऑगस्ट खाली.
हा, 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन पुरा दिन पर्यंत आहे. हा महिना पूर्ण आहे.
हा महिना पुरा आहे बा. अजून.